नवी मुंबईमध्ये आज मराठा आंदोलकांची जी जल्लोष सभा संपन्न झाली आणि हे जे मराठा आंदोलनाची जी सुरुवात ज्या अंतरवाली सराटीमधून झाली होती त्या मनोज जरांगे पाटलांसोबत जसं या आंदोलनाच्या मागणीसाठी ज्यांनी सातत्याने जरांगे पाटलांना साथ दिलेली आहे, माझ्यासोबत नाना आहेत. नाना, काय सांगाल की आज खूप मोठं यश प्राप्त झालंय, कुठेतरी मराठ्यांचा विजय आज झालाय. जसं पानिपतची लढाई मराठ्यांनी लढली होती तशी आता आरक्षणाची लढाई सुद्धा मराठ्यांनी लढून या ठिकाणी आरक्षण मिळवलेलं आहे, काय सांगाल?
मनोज जरांगे पाटील आणि आम्ही सगळ्यांनी आणि सर्व मराठा समाजाने, विशेषतः समाज एकत्र झाला, न भूतो ना भविष्य अशा पद्धतीनं इतिहासात नोंद होण्यासारखा आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये रेकॉर्ड होणाऱ्या सभा आणि प्रचंड संख्येने मराठा मुंबईत आला आहे. आणि महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांचं मी जाहीर आभार मानतो की त्यांनी हा प्रश्न निकाली काढला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या सर्व मागण्या राज्य सरकार आणि शिंदे साहेबांनी मान मान्य केल्या, त्याबद्दल राज्य सरकारचं अभिनंदन, मनोज जरांगे पाटील यांचंही अभिनंदन आणि खास करून माझ्या महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या मराठा बांधवांचं विशेष अभिनंदन आणि त्यांचं कौतुक की ठामपणे ते या पा-, पाच सहा महिन्यामध्ये पाटलांच्या आणि या चळवळीच्या मागं उभं राहिले. तसेच गेल्या अनेक वर्षापासून हा लढा सुरू आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील असतील, विनायकरावजी मेटे असतील, वडजे पाटील असतील, जावळे पाटील असतील आणि आमचे काकासाहेब शिंदेपासून ते आतापर्यंत ते दोनशे ते तीनशे बांधवांनी आमच्या आत्महत्या केल्यात. अनेक निरपराध लोकांवर गुन्हे नोंद झाले. त्या सगळ्या बांधवांची, त्या सगळ्यांचं स्मरण ठेवून आम्ही त्यांच्याही स-, त्यांच्याही स्मृतीला अभिवादन करतो आणि निश्चित हा विजय हा मराठा आरक्षणाचा विजय आहे, मराठा समाजाचा विजय आहे आणि निश्चितपणे सर्व मराठा समाजाचं अभिनंदन. आणि मुंबई, नवी मुंबईमधले आमचे जे सर्व सहकारी बांधव आहेत त्यांनी गेल्या दोन दिवसापासून आणि मागही अनेक स-, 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 चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं, त्यांचंही मी समाजाच्या वतीनं जाहीर अभिनंदन करतो.
निश्चितच जसं तुम्ही म्हणताय, निश्चित तुम्ही म्हणतात नवी मुंबईमध्ये या मराठा आंदोलकांची चोख अशी व्यवस्था इथली मराठा बांधवांनी केलेली आहे, ते पण माझ्यासोबत आहेत. आज खूप मोठं यश आणि नवी मुंबईचं भाग्य आहे की मराठ्यांची लढाई ही नवी मुंबईमधून विजय होऊन पूर्ण झालेली आहे. काय सांगा?
आमच्यासाठी हा आनंद इतका महत्त्वाचा आहे की मराठ्यांचे क्रांतीसूर्य कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांची ही कर्मभूमी आहे. मराठा आरक्षण हा पहिला शब्द कुठे पडला असेल तर या नवी मुंबईमध्ये पडला आणि त्याच नवी मुंबईमध्ये हा क्रांतिकारी निर्णय आता आज घडलेला आहे. म्हणून आमच्यासाठी अतिशय हा सुवर्णक्षण होता. आणि मनोजदादा जरांगे यांनी जो मराठा समाजाशी लढा दिलाय तो कुठल्याही प्रकारे मराठा समाज न भूतो न भविष्य विसरणार नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन जो मी मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाही हे त्यांनी शब्द आज दोघांनी पूर्ण केले आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजातले दोन क्रांतीवीर यांनी हा क्रांतिकारी आज दिन साजरा केलेला आहे.
निश्चितच क्रांतिकारी दिन आज या ठिकाणी मराठा समन्वयकांनी सुद्धा साजरा केलेला आहे आणि त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि मनोज जरांगे पाटील असतील व सकल मराठा समाजाचे या ठिकाणी स्वागतही या ठिकाणी केलेलं आहे आणि मराठ्यांच्या या लढाईला खूप मोठं यश या ठिकाणी प्राप्त झालं आहे. त्याच्या जल्लोषात आज सकल मराठा समाजाच्या चेहऱ्यावर जे खुशीचे जे अश्रू आहेत ते या ठिकाणी दिसत आहेत. कॅमेरा पर्सन मोहन बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan मराठी, नवी मुंबई.